नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य असं मौजे मायणी येथे सिद्धनाथ यात्रेनिमित्त एक आदत एक बैल असं मैदान संपन्न होणार आहे. या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित देखील राहणार आहेत मित्रांनो. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रात्रीचे या मायणी मैदानाचे गट लॉट जाहीर झालेले आहेत. तरी आपण काही नंदींचे गट क्रमांक आणि तास क्रमांक या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्याचप्रमाणे या मैदानात आपला लाडका बकासूर पाळणार का नाही, अनेक सोशल मीडियावर असं समजत आहे की बकासूर पाळणार आहे, तर त्याचीच आपण खरे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देऊया. चला तर पाहूया मित्रांनो. तर गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3मध्ये सर्जा आणि शंभूची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मध्ये शिट्टी आणि शंभूची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2मध्ये बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 4मध्ये जो नंदी फॉर्च्युनर मैदानामध्ये मथुरसोबत पळायला असा मादळमोठीकरांचा पुष्पराज आपल्याला गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 4मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 6मध्ये मायणीकरांचा चित्तर आपल्याला पळताना पाहायला मिळेल. सॉरी, मायणीकरांचा वजीर आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 3मध्ये बुलढाण्याची आन बान शान बुलढाणा एक्सप्रेस बब्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1मध्ये विठ्ठल ड्रायव्हर बुधकराजेश जाधव कलेढोण यांचा तेजा आणि भुंगा आपल्याला गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1मध्ये आणि गट क्रमांक 44मध्ये तास क्रमांक 8मध्ये अशा दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. दोन्ही चिठ्ठ्या कडन असल्यामुळे नक्कीच तेजा आणि भुंगा कोणत्या गटात पळेल याची सर्वांना आतुरता लागेल. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 3मध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 7मध्ये उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे यांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 2मध्ये वाटेगावकरांचा बादल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 5मध्ये सम्राट मोराळकरांचा सम्राट आपल्याला पळताना पाहायला मिळेल गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 5मध्ये. गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 2मध्ये घानंदकरांचा बब्या, घानंदकरांचा बब्या आपल्याला गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना पाहायला मिळेल.
त्याचबरोबर गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 8मध्ये रफ्तार आणि विमानची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. रफ्तार आणि विमान गट क्रमांक 25मध्ये पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 7मध्ये बाळ्याबाय, खांडसकरांचा बाळ्याबाय आपल्याला गट क्रमांक 29मध्ये पाळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 8मध्ये आपल्याला नांदेड सिटीकरांचा भारत आपल्याला पाळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 6मध्ये राजा आणि शंकरची गाडी पाळताना पाहायला मिळेल मित्रांनो. गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 7मध्ये मुरुमकरांचा सुंदर आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 3मध्ये रायफल आणि चिक्याची गाडी पाळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 41मध्ये तास क्रमांक 3मध्ये कलडोनकरांचा लक्ष्मणराव आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर हे आहेत मित्रांनो काही या मायणी मैदानाचे आजच्या मैदानातले गट क्रमांक आणि तास क्रमांक. आता राहिला प्रश्न आपला लाडका बकासूर. तर मित्रांनो, आपला लाडका बाराहिंद केसरी बकासूर आज आपल्याला 100% पळताना पाहायला मिळणार नाही, कारण की बकासूर सध्या आरामावर आहे. पायाला पत्रे मारल्यामुळे बकासूर अजून 2 दिवस तरी आरामावरच असणार आहे. नक्कीच कोणत्या मैदानात बकासूर पळेल? माझ्या माहितीनुसार 23 तारखेच्या मैदानात आपल्याला बकासूर पळताना पाहायला मिळेल. तोपर्यंत बकासूर आरामावरच असणार आहे याची खात्री मित्रांनो. बकासूर फॅन असतील, चाहते असतील यांनी घ्यायचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.